डॉक्टर महिला आणि तिच्या मैत्रिणीला हॉटेलजवळ रात्री फिरताना पाठलाग करून छेडछाड करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला अखेर गजाआड केला आहे. तहसील पोलीस ठाण्याच्या कारवाईमुळे या प्रकरणात वेळीच हस्तक्षेप होऊन मोठी घटना टळली. आरोपी महिला डॉक्टरांच्या मागे लागून हॉटेलपर्यंत गेला आणि आत शिरायचा प्रयत्न केल्याने महिला डॉक्टर भयभीत झाल्या, पण तत्परता दाखवून गार्ड आणि मित्रांनी आरोपीला पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं.
तहसील पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या गुन्ह्याची संपूर्ण माहिती अशी की फिर्यादी महिला डॉक्टर आपल्या मैत्रिणी डॉक्टरसोबत रात्री हॉस्टेलजवळील मैदानात फेरफटका मारत होत्या. त्यावेळी आरोपी हा संशयास्पद हालचाली करत त्यांच्या मागे फिरत होता. सुरुवातीला दुर्लक्ष केलं गेलं, पण आरोपी महिलांच्या मागे लागून थेट त्यांच्या हॉस्टेलच्या आवारात गेला. सुमारे 200 मीटर पर्यंत आरोपीचा हा पाठलाग सुरू राहिला. महिला डॉक्टरांच्या लक्षात आलं, त्यानंतर त्यांनी तात्काळ स्वतःला खोलीत बंद केलं आणि गार्डला व मित्रांना बोलविलं. गार्डनी आणि मित्रांनी मिळून आरोपीला पकडलं आणि पोलिसांना कळविलं. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून महिला डॉक्टरांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपीवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत असून तपास तहसील पोलिसांकडून सुरू आहे. रात्रीच्या वेळी महिलांचा पाठलाग करून असुरक्षितता निर्माण करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाईची मागणी परिसरातून होत आहे.
पोलीस ठाणे तहसील येथे फिर्यादी महिला डॉक्टर यांनी येऊन तक्रार दिली की दिनांक 1 तारखेला रात्री त्या त्यांच्या मैत्रीण डॉक्टर महिलेसह हॉस्टेलजवळील ग्राउंडमध्ये फिरत असताना आरोपी आबेद बेग हा त्यांचा पाठीमागे फिरत होता आणि त्यानंतर जेव्हा महिला डॉक्टर ह्या त्यांच्या हॉस्टेलमध्ये गेल्या तेव्हा हॉस्टेलमध्ये पण तो 200 मीटरपर्यंत त्यांचा पाठलाग करत वरपर्यंत गेला. त्या अनुषंगाने जेव्हा डॉक्टर महिलेच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी तुरंत रूममध्ये जाऊन आतून दार बंद करून संबंधित त्यांचे मित्राला आणि गार्डला सूचित केल्यामुळे गार्डनी आणि त्यांच्या डॉक्टर मित्रांनी त्या सदर इसमाला ताब्यात घेतलं, पोलिसांना संपर्क केला. त्या अनुषंगाने आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे आणून डॉक्टर महिलेच्या तक्रारीवरनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि नमूद आरोपीला प्रतिबंधित अटक करून आम्ही त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करीत आहोत.
महिला डॉक्टरांनी दाखवलेली जागरूकता आणि गार्ड व मित्रांनी दाखवलेली तत्परता यामुळे एक गंभीर घटना टळली. मात्र महिलांच्या सुरक्षेसाठी अशा प्रकारच्या घटनांना आळा घालणं किती गरजेचं आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे.